मंडळी राम राम. ओळखलं का? मीच तुमचा PCMCचा लाडका बंड्या. थोडा उचापती, थोडा कुरापती, कॉमन मॅन, पण ज्याला पडलेत अनेक प्रश्न. मी जातोय प्रत्येक वार्डात, आधी तिथल्या समस्या बघतो आणि त्या समस्याबद्दल थेट विचारतो इथल्या इच्छुकांना, आजी नगरसेवकाला, भावी नगरसेवकांना. मंडळी, मी आज आहे प्रभाग क्रमांक 2 मोशी गावात. मी बघितलं इथं पाण्याची समस्या आहे, इथं कचऱ्याची समस्या आहे, इथं ट्रॅफिकची समस्या आहे. या समस्या सोडवणार कोण? इथल्या नागरिकांच्या मनातले प्रश्न घेऊन मी आलोय आज प्रभाग क्रमांक 2मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा प्राध्यापिका कविताताई आल्हाट यांच्याकडे. तर मंडळी, आपण आता थेट संवाद त्यांच्याशीच करूयात. ताई नमस्कार.
नमस्ते.
मी PCMCचा बंड्या.
नमस्ते.
थोडा खट्याळ, थोडे मार्मिक प्रश्न विचारेल, थोडे तिरकस प्रश्न विचारेल, पण मी करतो जनतेचं प्रतिनिधित्व. मी आहे कॉमन माणूस जो 5 वर्ष झोपतो आणि ऐन इलेक्शनमध्ये जागा होतो. तर मी आता जागा झालो आहे आणि जागा झाल्यावर मी पाहिलं की मोशी भागात काही पाणी पुरवठा नाही आहे, कचऱ्याची समस्या आहे. तर या काही गोष्टीबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. मी असं ऐकलं की तुम्ही इच्छुक आहात.
हो, तुम्ही ऐकले म्हणजे खरंच आहे ना, इच्छुक आहेच आहे मी. प्रभाग क्रमांक 2मध्ये मोशी चिखली बोराडेवाडी या भागातनं मी स्वतः इच्छुक आहे. आणि तुम्ही तर खट्याळा आहात असं बोललात आणि 5 वर्ष तुम्ही झोप घेऊन, तुम्ही एनर्जी घेऊन तुम्ही उतरलेला आहात प्रभाग क्रमांक 2मध्ये, त्याच लेवलने मी तुम्हाला उत्तर देणार.
धन्यवाद ताई. मी माझ्यासाठी नाही, मी जनतेचे प्रश्न विचारतो. सगळ्यात मला ताई एकतर तुमचं कौतुक वाटतं आणि काळजी वाटते, कारण मी तुम्हाला ताई म्हटलो. मुळात राजकारण म्हटलं की लोक नाव ठेवतात, त्यात महिला राजकारणी म्हणलं की लोकांना अजून आता सोशल मीडियाचा इतका वापर आहे दुर्दैवाने तो कोणाच्या हातात नाही आहे. मग हे सगळी परिस्थिती, तुम्ही तर उच्च शिक्षित आहात, हे तुम्हाला माहीत असताना तुम्ही कसं धाडस करता या चिखलात उतरण्याचं? राजकारण चिखल आहे का मग ते चिखल साफ करण्याचं साधन आहे?
साधन आहे मी म्हणेल. खरं तर कसं आहे, पूर्वीची परिस्थिती वेगळी होती आणि आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. पूर्वी पुरुषप्रधान संस्कृती म्हटलं जायचं, परंतु ती संस्कृती आत्ता राहिलेली दिसत नाही, कारण सगळ्याच क्षेत्रामध्ये महिला ह्या अतिशय एक नंबरला काम करतायत. म्हणजे विमान चालवण्यापासून तर शेताचा ट्रॅक्टर चालवण्यापर्यंत महिला अगदी पुढे आहेत. पण काही ठिकाणी असं होतं की तुम्ही म्हटलात की महिलांना राजकारणात आल्यानंतर नावं ठेवली जातात, तिच्या चारित्र्यावरती संशय घेतला जातो, चारित्र्यावरती बोललं जातं. त्यावेळेस काय होतं नक्की की ती महिला पुढे येऊन, पुरुषाच्या पुढे येऊन ती काम करू नये यासाठी तिला ब्लेम केलं जातं. मग त्यावेळेस ती महिला स्वतःच्या बळावरती, स्वतःच्या स्वकर्तृत्वावरती ती पुढे आली पाहिजे. क्रांतीज्योती सावित्रीमाई फुल्यांनी जसं स्वतःच्या अंगावरती लोकांचे शेणामातीचे गोळे झेलले आणि आपल्याला ज्ञानाची कबाडं खुली करून दिली, आणि आपण खरं तर चांगल्यांनी म्हणजे सगळ्याच आम्ही महिला भगिनींनी शिक्षण घेतलेले त्याच्याखाली, त्यामुळं आज आम्ही सगळ्याजणी पुढे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे चालत आहोत. म्हणजे आपल्याला जे काही करायचं आहे, आपल्याला जे काही साध्य करायचं आहे किंवा आपलं ध्येय असेल त्या ध्येयाकडे आपण एक चित्ताने लक्ष ठेवून काम केलं पाहिजे, एवढंच मी सगळ्यांना सांगेल. कारण काम करणाऱ्या माणसाला नावं ठेवली जातात, काम करणाऱ्या माणसाला बदनाम केलं जातं, पण आपल्या कामावर जर विश्वास असेल तर नक्कीच आपण त्याच्यामध्ये पुढे जाऊ शकतो.
खरं आहे ताई, मी इथे येण्याआधी मोशीच्या काही समस्या बघितल्या. पूर्वी, आता कनेक्टिव्हिटी वाढली, पूर्वी मोशी म्हणजे अरे मोशीत राहतो का, आता आता कोणी म्हटलं आता मोशीत आलोच असं म्हटलं जातं लोक. पण जसा हा फायदा झाला तसे तोटे झाले. तिथं पाणी मिळत नाही असं मी ऐकलं, इथं कचऱ्याची खूप समस्या आहे आणि ट्रॅफिक तर इतकं असतं इथं. मग तुम्हाला असं वाटतं का की याच्यावर काही उपाय व्हायला पाहिजे आणि ज्या इथे जे कोणी होतं त्यांच्याकडून या समस्या सुटल्या नाहीत की ते सोडवायला हव्या होत्या?
कसं आहे, समस्या सुटल्या आहेत की नाही ह्याच्यापेक्षा तुम्ही प्रॅक्टिकली विचार केला पाहिजे की पूर्वीची जी लोकसंख्या होती आणि आत्ताची जी लोकसंख्या आहे याच्यामध्ये तफावत आहे. म्हणजे आत्ता जी लोकसंख्या वाढली ती एकदम वाढलेली आहे, म्हणजे सोसायट्यांचं प्रमाण हे आमच्या भागामध्ये जास्त वाढलेलं आहे, त्यामुळे लोकसंख्या वाढली. लोकसंख्या वाढली म्हणजे त्यांच्या मूलभूत गरजा वाढल्या, पाणी, अन्न, वस्त्र, निवारा, वॉटर मीटर, गटर, म्हणजे ह्या सगळ्याच गोष्टींचा तुटवडा तिथे जाणवायला लागला. तुम्ही म्हटलात की कमी दाबानी पाणी, कमी दाबानी पाणी काय येतं, नवीन सोसायटी झाली तर जुन्या सोसायटीच्या पाईपलाईनला त्या नवीन सोसायटीचं पाईपलाईन जोडलं जातं, मग त्यामुळे इकडं कमी दाबानी पाणी पुरवठा होतो आणि नवीन सोसायटीकडे तो पुरवठा जातो. परंतु यासाठी आम्ही प्रशासनाशी संबंधित जे काही पाणी पुरवठा विभाग आहे त्यांच्याशी संवाद साधून त्या दोन्हींमधला समन्वय आम्ही त्यांना सांगितला आणि त्यानंतरच्या ज्या कार्यवाही चालू आहेत आत्ता नवीन जलवाहिनी जोडणं किंवा जे काही आपल्या पाईपलाईन आहेत त्या पाईपलाईनची साईज जर लहान असेल तर ती मोठी करून लोकांपर्यंत जास्तीत जास्त पाणी पुरवठा होईल. म्हणजे दिवसाआड पाणी येतं पण तो जास्तीत जास्त कसा देता येईल त्यासाठी प्रशासन त्याच्यावरती काम करत आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल आत्ता इलेक्शन लागून म्हणजे 8 वर्ष झाले असतील, इलेक्शनच नाही आहे, प्रशासनाच्या हातात सगळा कारभार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींना जर विलंब होत असला तरीही आम्ही त्याचा पाठपुरावा करून आपल्या ज्या नागरिकांच्या गरजा आहेत, मूलभूत गरजा, त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असताना दादांच्या वतीने आम्ही हे प्रश्न सोडवण्याचं आमच्या प्रभागामध्ये असेल, पिंपरी चिंचवडमध्ये असेल तर आम्ही प्रामाणिकपणे काम करतो. खरं तर नागरिकांच्या समस्या, नागरिकांच्या अडचणी या सोडवण्यासाठी दादासुद्धा तुम्ही पाहिलं असेल की जनसंवाद असेल किंवा कुटुंब मिलन असेल याच्यासाठी दादासुद्धा पिंपरी चिंचवडमध्ये स्वतः दौरा करतायत आणि असंख्य प्रश्न असे नागरिकांचे त्या माध्यमातून सुटलेले आहेत.
हो.
मला वाटतंय की कसं असतं, एकदम सगळ्या गोष्टी होत नाहीत, थेंबे थेंबे तळस असतं, त्या पद्धतीने ह्या गोष्टी आहेत. आणि प्रशासनाने ह्या गोष्टी, रस्ता असेल, पाणी असेल किंवा गटर असेल, या गोष्टींकडं प्रशासन, तुम्ही पाहिलं असेल की प्रलंबित काही रस्ते आहेत, 18 मीटरचा असेल, 30 मीटरचा असेल, ते सुद्धा आता या 15-20 दिवसामध्ये सगळे रस्ते चालू होतील. कामं करण्याचं त्यांचं एक मानस आहे की या इलेक्शनच्या आधी काही प्रोसेस होतील आणि ह्या पुढे जाऊन सगळ्या गोष्टी ज्या आमच्या महिला भगिनींच्या अडचणी आहेत, नागरिकांच्या अडचणी आहेत, त्या सोडवण्याचा नक्कीच आम्ही या माध्यमातून प्रयत्न करू. त्यासाठी तर मी या राजकारणात उतरलेत की महिलांमध्ये जाऊन आत्तासुद्धा मी या महिलांमध्ये आलेले आहे. त्यांच्यामध्ये मी का आली हे त्यांना पण सांगेल की त्यांच्यापर्यंत आल्यानंतर कळतं की त्यांच्या भावना काय आहेत, काय अडचणी येतात त्यांना, किंवा त्या ज्या सोसायटीत राहतात त्या सोसायटीतल्या अडचणी काय आहेत, त्या जर आमच्यापर्यंत पोहोचल्या तर ते सोडवण्याचं काम आम्ही नक्कीच करतो.
ताई, मी मूळ स्वभावाला अनुसरून दोन प्रश्न विचारणार आहे. याआधी आपण पिंपरी चिंचवडमध्ये बघितलं, महिला नगरसेविका झाली की ती नगरसेविका कागदावर असते, सगळा कारभार घरून पती बघतो. तर तुमच्या बाबतीत असं होईल असं लोकांच्या मनात जर शंका असेल तर तुम्ही त्याला काय संदेश द्याल?
कसं आहे, असं पूर्वी असायचं की महिला राजकारणात यायचं म्हटलं तर ती पहिल्यांदा दाराच्या चौकटीतच राहायची.
बरोबर.
म्हणजे तिला घर आणि चूल आणि मुलंच एवढाच तिचा संसार होता किंवा एवढंच तिचं विश्व होतं. परंतु आता ती परिस्थिती बदललेली आहे. प्रत्येक महिला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पुढे आलेली आहे आणि सगळा कारभार ती पाहत आहे. म्हणजे राजकारण हे क्षेत्रसुद्धा थोडंसं अवघड आहे महिलांसाठी, परंतु जर ती सक्षम असेल, कर्तृत्ववान असेल आणि स्वतःच्या विचारांवरती चालणारी असेल तर त्या महिलेला नक्कीच त्या या क्षेत्रामध्ये, आमच्या क्षेत्रामध्ये नक्कीच यश येतं. कोणत्याही अडचणी येत नाही. तिचं फक्त ध्येय आणि स्वतःचा विश्वास असला पाहिजे की हे माझ्याकडनं काम होणार आहे.
म्हणजे किमान या वार्डातल्या लोकांनी निश्चिंत राहायला पाहिजे की कविताताई आमच्या कामाला, कविताताईच्या कामात कोणी लुडबुड करणार नाही.
नक्कीच महिला खुश आहेत, कारण महिलांचे असंख्य प्रश्न माझ्या वतीने आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आदरणीय महिला आयोगाच्या अध्यक्ष चाकणकरताई असतील यांच्या वतीने या सोडवल्या जातात. कौटुंबिक छळ असेल किंवा महिला आयोगाकडे काही तक्रारी असतील तर असंख्य तक्रारी या प्रभागातल्या सुद्धा आम्ही ताईंच्या मार्फत सोडवलेल्या आहेत. त्यामुळे महिला खुश आहेत की बाबा ताईंकडे गेल्यावरती कोणती अडचण येत नाही, कुटुंबातली असू दे किंवा शेतीची असू दे किंवा आणखीन कसली असू देत, तर ती अडचण नक्कीच सोडवली जाते. त्यामुळे महिला खुश आहेत आणि सगळ्या माझ्या पाठीशीत, आत्तासुद्धा पाठीशीत बघा. <laughs>
काय मत आहे ताई?
हो, नक्कीच.
राजकारण आहे, तिकीट मिळेल, इलेक्शन होईल, निवडून येईल, हा पुढचा प्रश्न आहे. पण आता आपण काही बघतो, काही गोष्टी आपल्या हातात नसतात बऱ्याचदा. मध्ये आपण संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं की जे लोक एकमेकांना नाव ठेवत होते, एकमेकावर टीका करत होते, एकदम सकाळी 6 वाजता सगळ्या राज्याला त्यांनी धक्का देत हातात हात घालून शपथा घेतल्या. आता ह्या वार्डात असं काही झालं आणि तुमची युती झाली, तर युतीला जर तिकीट गेलं, तिकीट समजा दुर्दैवाने तुमच्या तिकिटाला काही अडचण आलीच, तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांचं मन राखणार की पक्षनिष्ठेला महत्त्व देणार?
मी पक्षनिष्ठेला महत्त्व देईल आणि कार्यकर्त्यांच्याही महत्त्वाला मी मत देईल. कारण की कसं असतं की पक्षश्रेष्ठी जो काही सांगेल किंवा माझं जे काही काम आहे किंवा माझ्या कामाचं मूल्यमापन हे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार हे नक्की करतील आणि मला न्याय देतील.
कुठं ना कुठे कोणत्याही ठिकाणी जर तुम्ही म्हणताय युती होईल आणि तिकीट जर नाकारलं, ह्या जर तरच्या गोष्टी आहेत, परंतु मला ठाम विश्वास आहे दादा नक्कीच काहीतरी चांगला न्याय देण्याचा प्रयत्न करते आणि मला विश्वास आहे की मला तिकीट आहेच आहे.
ताई, शेवटचा प्रश्न, मोशी वार्डाला तुम्ही लोकांच्या कल्पनेतलं स्वर्गासम बनवणार की त्यांच्या अपेक्षेला निराश करणार?
नाही, मी माझं पहिल्यापासून एकच एम आहे राजकारणात येण्यामागचं की मी शिक्षण क्षेत्रातनं डायरेक्ट मी राजकारणामध्ये उतरलेली आहे. माझं समाजकारण 100% करायचं, राजकारण 0% करायचं, हा माझा पहिला मुद्दा होता राजकारणात येण्याचा.
बरोबर.
आणि घरचा वारसा होता आणि समाजकारणाची जोड होती, सगळ्या गोष्टी होत्या, महिलांसाठी काम करण्याची धडपड होती, मुलांमध्ये काम केलेलं आहे, ज्येष्ठ नागरिकांमध्ये काम केलेलं आहे. मी क्रीडा क्षेत्रातली स्वतः खेळाडू, राष्ट्रीय खेळाडू, राष्ट्रीय पंच, राष्ट्रीय प्रशिक्षक म्हणून काम करते. त्यामुळं मुलांच्या मानसिकतेचा विचार केलेला आहे, महिलांच्या मानसिकतेचा विचार केलेला आहे किंवा अभ्यास केलेला आहे. त्यामुळे सगळ्यांच्या गोष्टी माहिती आहेत मला की कोणाला कोणत्या अडचणी येऊ शकतात किंवा कोण कोणत्या अडचणींना घाबरून एकाच ठिकाणी बसलेला आहेत. त्यामुळं त्यांचे प्रश्न माझ्यापर्यंत आलेत आणि ते सोडवण्याचा प्रयत्न केल्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचलेली आहे. आणि जे काही प्रश्न असेल ते आम्ही सोडूच प्रभागातले आणि 100% मला माहिती आहे की यावेळेस मी आहेच.
ताईंचे काही कार्यकर्ते इथे आहेत, मी तुम्हाला विचारतो, जनरली कुठलाही राजकारणी त्याचं काम होईपर्यंत गोड बोलतो असं म्हटलं जातं, अशा वेळेस मग नंतर तो फोन सुद्धा उचलत नाही, तर तुम्हाला असं वाटतं का ताईच्या बाबतीत अशी भीती आहे का तुमच्या मनात?
नाही, गेली 3 वर्ष झाले माझ्या मोबाईलमध्ये ताईंचा फोन नंबर आहे आणि मी कधीही मेसेज केला तर लगेच रिप्लाय येतो. त्याच्यामुळे नंबर आणि नंतर विसरून जाणं किंवा उचलणार नाही हे शक्यच नाही आहे ताईंबद्दल.
आणि तुम्ही सगळ्याच महिला भगिनी आहात, महिलांचे दुःख, महिलांच्या समस्या महिलांनाच माहीत असतं. तुम्हाला असं वाटतं का तुमच्यासाठी इतकी सुशिक्षित महिला जर राजकारणात येत असेल तर तुम्ही सगळ्यांनी त्यांचं स्वागत करून त्यांना मदत करायला हवी?
स्वागत केलं. हो, कन्फर्म. मग म्हणजे आम्ही कायम त्यांच्या पाठी उभे राहू.
आणि यासाठी तुम्ही काय करणार मग?
<laughs> याच्या व्यतिरिक्त काहीच बोलू हा.
पण तुम्ही आता जो प्रश्न विचारला, कार्यकर्ता म्हणजे नेता बनवतो, पण मला असं वाटतं की नेता बनण्यासाठी कार्यकर्ता खूप महत्त्वाचा आहे.
हो,
कारण की बिल्डिंगचा बेसच नसेल तर बिल्डिंग उभे राहत नाही.
उभे राहणार कसे?
उभीच राहणार नाही.
कारण नेता खरा कार्यकर्ता असतो आणि मग तो दुसरा नेता बनतो.
बरोबर.
म्हणजे कार्यकर्त्यांमुळे नेता आहे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे.
धन्यवाद ताई. तर ह्या होत्या प्रभाग क्रमांक 2च्या कविताताई आल्हाट, राष्ट्रवादीच्या महिला शहराध्यक्षा. मंडळी, आम्ही नेहमीच सांगतो, आम्ही फक्त इथल्या समस्यासाठी इथल्या इच्छुकांना किंवा आजी माजी नगरसेवकाला भेटतो, बाकी सगळा निर्णय तुमच्यावर आहे. भेटत राहू प्रत्येक वार्डात प्रत्येक इच्छुक नगरसेवकांशी तुमच्या समस्यासह. तोपर्यंत पाहत राहा PCMCचा धन्यवाद.
बंड्या.